नमस्कार शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार, दिनांक 28 जून 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धन्याची, मेथीची आवक ही बऱ्यापैकी आहे. त्याच्याबरोबर शेपूची पण आवक आहे. मित्रांनो, दुसरं असं, <clears throat> आपला हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जो सबस्क्राईब करणार आहे त्यांनी बेल घंटीचं जे बटन आहे ते पण दाबा. बेल घंटीचं जर दाबलं तर काय होईल मित्रांनो, आपल्याला जे व्हिडिओ आपण टाकतो त्याचे अपडेट्स आपल्याला येत जातील. तर मित्रांनो, शेअर पण करत जा आणि थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, तर लिलाव पाहायला जाऊया.
1201, 1251, 1200, 1301, 1301, 1301, 1311, 1311, 1311, 1351, 1360, 1360, 1380, 1401, 1401, 1401, 1401, 1401, 1401, Santosh.
धन्याचा बाजारभाव 1401 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1201, 1201, 51, 1301, 1301, 1311, 1351, 1351, 1380, 1380, 1380, 1401, 1401, 1401, 1401, 1401, Santosh.
1401 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1001, 1001, 1001, 1001, 51, 80, 1100, 51, 1201, 1201, 1301, 1301, 1301, 1301, 1311, 1351, 1351, 1380, 1401, 1401, 1401, 1401, 1401, 1411, 1411, 1425, 1425, 1425, 1425, 1425, Santosh.
धन्याचा बाजारभाव 1425 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1001, 1001, 1001, 11, 25, 51, 80, 1100, 11, 11 11, 11 51, 11 80, 11 80, 11 80, 11 80, Santosh.
1180 मेथीचा बाजारभाव झाला 100 जोड्यांसाठी.
1011, 1011, 1051, 1080, 1100, 11 11, 11 51, 11 60, 11 60, 1160, 1160, 1160, किरण.
मेथीचा बाजारभाव 1160 झाला 100 जोड्यांसाठी.
चला. 15 आहे. तिन्ही उकलं का? एक 60, 11 60, 1200, 1200, 12 11, 12 11, 12 51, 1260, 1260, 1260, 1260, 1260, 1260, 1260, Babu Jadhav.
बाबू जाधव.
1260 मेथीचा बाजारभाव झाला 100 जोड्यांसाठी.
1313, 1313, 1325, 1351, 1351, 1360, 1370, 1370, 1370, 1370, 1370, एरंडे.
मेथीचा बाजारभाव 1370 झाला 100 जोड्यांसाठी.
51, 60, 1301, 1301, 13, 13 51, 1360, 1360, 70, 1380, 1390, 1401, 14 14, 14 25, 14 51, 14 51, 14 51, 14 51, Yogesh Shewale.
मेथीचा बाजारभाव 1451 झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
51, 800, 851, 851, 880, 900, 951, 900, 1001, 1011, 1051, 1080, 1101, 1151, 1151, 1151, 80, 1201, 1201, 51, 1280, 1280, 1280, 1280, 1280, शेटे.
शेपूचा बाजारभाव 1280 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1300, 13, 13, 13 25, 13 30, 13 30, 13 30, 51, 13 70, 13 70, 13 80, 13 90, 13 90, 13 90, 13 90, 13 90, 13 90, Kiran Pingale.
1390 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1001, 1011, 51, 1051, 1051, 1051, 1051, 1051, 1051, बाबू जाधव.
धन्याचा बाजारभाव 1051 झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
1060, 1080, 1080, 1080, किरण पिंगळे.
1080 धन्याचा बाजार झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
एक कुठे सागर सात, 680, 701, 701, 701, 725, 751, 751, 751, 751, 751, 751.
751 धन्याचा बाजार झाला 100 जोड्यांसाठी.
811, 811, 811, 825, 851, 851, 851, 851, बाबू जाधव.
851 धन्याचा बाजारभाव झाला आहे.
860, 70, 880, 90, 890, 890, 890.
890 धन्याचा बाजारभाव 100 जोड्यांसाठी.
880, 801, 811, 811, 811, 811, 811, संतोष शेठ.
811 धन्याचा बाजारभाव 100 जोड्यांसाठी.
851, 860, 870, 860, 860, 870, 870, 870, 870, बाबू जाधव.
870 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
चला, चला, चला. टाक ना. 701, 701, 701.
धन्याचा बाजारभाव 701 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
चला, चला, चला. चला रे, चला रे. चला गावठी. चला, चला. 501, 501, गावठी 551, 601, 601, 611, 651, 680, 701, 711, 51, 780, 801, 51, 880, 880, 901, 901, 911, 911, 925, 925, 925, 925, 925, रहीम, चला वरती.
धन्याचा बाजारभाव 925 झाला आहे. धना गावठी आहे.
51, 1100.
1100. अरे 1200 टाक. टाक 1360. टाक बाबू जाधव.
1360, 1360, 1360, बाबू जाधव, 1360, 1360.
1360 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शेणा धना अशोक जातीचा आहे.
501, 501, 511, 780, 780, 780, संतोष शेठ मिक्स, चला.
धन्याचा बाजारभाव 780 झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
651, 780, 780, 90, 790, 800, 800, 800 एक 11, 825, 825, 830, 840, 840, 840, 840, 840, संतोष शेठ, चला.
धन्याचा बाजारभाव 840 झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
400, 411, 451, 500, 500 11, 51, 551, 551, 551, 551, 551, 551, 551, एरंडे, चला.
धन्याचा बाजारभाव 551 झाला आहे. धना हलक्या क्वालिटी जराशी आणि कलर पण डाऊन आहे.
551, 660, 70, 80, 711, 711, 25, 30, 730, 740, 751, 751, 770, 780, 780, 780, 780, 780, बाबू जाधव.
धन्याचा बाजारभाव 780 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
811, 825, 860, बाबू जाधव.
860 धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
860, 900, 900, 900, 911, 911, 951, 1001, 1011, 51, 1100, 51, 1200, 1200, 1200.
धन्याचा बाजारभाव 1200 एक झालेला आहे. धना गावठी आहे.
600, 600, 600, 600, होते. 300, 300, 300, 300, चल इकडं. 311, 311, 351, 351, 60, 400, 400, 411, 451, 460, 460, 460, 480, 500, 500, 525, 551, 580, 600, 600, 600. चला रे, चला रे. चला, चला, चला. चला, चला, चला. 200 एक, 51, 300 एक, 300 एक, 300 एक, 300 एक, 51, 400 एक, 411, 425, 451, 451, 451, तिकडे 451, 480, 480, शापू आहे ना, 480, 480, 500 एक, 500 एक, 11, 511, 51, 551, 560, 600 एक, 600 एक, 600 एक, 611, 611, 611, 651, 651, 651, 651, सागर कोकणे, चला इकडे.
651 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
300, 300, 300, 480, 480, 480, 480, बारकुमुळे, चला हे घ्या.
शेपूचा बाजारभाव 480 झाला आहे. शेपू जराशी पिवळी आहे.
560, साठ, 560, प्रदीप मुटके.
गावठी धनाचा बाजारभाव 560 झाला आहे. धना लांबडा आहे आणि तर डाऊन क्वालिटी आहे.
651, 660, 680, 600, 701, 711, 725, 725, 725, 725, 725.
धन्याचा बाजारभाव 725 झालेला आहे. गावठी धना आहे. धनाला लांबडा आहे आणि फुल आहे आणि क्वालिटी पण जरा डाऊन आहे.
751, 751, सात इकडं, 751, 751, 751, 751, 760, 780, 801, 811, 811, 825, 851, 851, 851, सागर कोकणे.
851 गावठी धनाचा बाजारभाव झालेला आहे.
870, इकडे 870. प्रदीप मुटके.
870 धनाचा बाजारभाव 100 जोड्यांचा.
एक, 851, 901, 951, 951, 1001, 1001, इकडे 1001, 1001, 1001, 1000 इकडं, 1001, 1080, 1011, 1011, 1011, 1011, 1025, 1025, 51, 1051, 1080, 1080, 90, 1090, 1101, 11 11, 11 11, 11 11, 11 25, 11 25, 11 30, 11 51, 11 51, 11 51, 11 60, 11 60, 11 60, 11 60, 11 60, 11 60.
1160 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1101, 11 11, 11 51, 11 51, 1201, 12 51, 1301, 1301, 1301, 1301, 1301, 1301, 1301, गव्हाणे, चला.
धन्याचा बाजारभाव 1301 झालेला आहे. अशोक जातीचा धना आहे.
680, 680, 701, 701, 701, 701, 701, 701, 701, सागर कोकणे.
धन्याचा बाजारभाव 701 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
611, 611, 611, 611, रहीम.
611 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
680, 690, 701, 11, 725, 751, 760, 780, 790, 801, 801, 811, 825, 851, 880, 880, 880, सागर कोकणे.
शेपूचा बाजारभाव 880 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
751, 751, 780, 801, 801, 801, 801, 51, 851, 851, 851, 851, सागर कोकणे.
851 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
25, 200, 611, 701, 701, 711, 725, 751, 780, 700, 801, 825, 825, 851, 880, 880, 880, 901, 901, 901, 901, 901.
अशोक जाती धन्याचा बाजारभाव 901 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
611, 625, 700, 711, 725, 725, 725, 751, 780, 800, 800, 811, 851, 851, 880, 900, 900, 900, 900, 900, 900, Yogesh Shewale.
901 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
511, 651, 651, 651, 651, 651, रोडे.
651 धन्याचा बाजारभाव, अशोक जातीचा धना आहे.
880, 880, 900, 900, 900, 900, 900, 900. धन्यवाद, चला इकडे.
धन्याचा बाजारभाव 901 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
अरे तू घे 780 टाक. हे एवढंच. 800, 800, 800, 851, 851, 901, 925, 951, 951, 1001, 1001, 1011, 1011, 1011, 1011, 1011, विल्सन.
1011 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1025, 1025, 1025, 1025, विल्सन.
1025 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. मित्रांनो, आज धन्याची आवक जास्त असल्यामुळे धन्याचा बाजारभाव 1000पासून 1500 रुपयापर्यंत झालेला आहे. त्यानंतर मेथीचा बाजारभाव साधारण 500 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि शेपूचा बाजारभाव साधारणतः 400 रुपयापासून तर 1200 रुपयापर्यंत झालेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन पण दाबून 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 ठेवा. त्याच्यानंतर आपले जे काही व्हिडिओ असतील ते लाईक करत जा आणि बाकीच्या शेतकरी मित्रांना शेअर पण करत जा. धन्यवाद.